नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज आपणासमोर सादर करत आहे बाप ही कविता. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होतया कोणी बाबा म्हणताना, मला कसस होतया कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा जन्म कष्टाचा पण सदा मी सुखात, त्याचा जन्म कष्टाचा पण सदा मी सुखात. त्यानं बघितलं सपन बाप सोयाबीन काढताना, त्यानं बघितलं सपन बाप सोयाबीन काढताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. बापाविषयी म्हटलेली मी ही कविता सर्वांना आवडलीच असेल. खरं तर आपल्या लाडक्या बापाविषयी आपण करायला हवा तेवढा विचार करत नाही किंवा तो वेळोवेळी व्यक्त करत नाही. कदाचित बाबा हे न बोलता शांतपणे आपल्यासाठी सगळा भार सोसून तितक्याच शांतपणे पहाडासारखे खंबीरपणे आपल्या मागे आधार देत असतात. न बोलता शांतपणे आपल्यासाठी त्याग करीत असतात. त्यामुळे त्यांच्याशी आपण तितका संवाद साधत नाही. काही अपवाद सोडले तर आजची तरुण पिढीसुद्धा आपल्या सगळ्यात जवळची व्यक्ती ही आई आहे हे सांगून मोकळे होतात. पण बापाचं काय? बाबा मग ते आधीच्या पिढीचे असो, मधल्या पिढीचे असोत की आजच्या पिढीचे, त्यांचं प्रेम आणि त्यांच्या आपल्या अपत्याविषयीच्या भावना ह्या कुठल्याही पिढीत बदललेल्या नाहीत. म्हणून बापावरचे प्रेम वेळोवेळी व्यक्त करायलाच हवे. बाबांचा मला कळलेला अर्थ चार चार ओळीत मी मांडत आहे. बाबा म्हणजे अपरिमित कष्ट करणारं शरीर, बाबा म्हणजे अपरिमित कष्ट करणारं शरीर, बाबा म्हणजे अपरिमित काळजी करणारं मन, बाबा म्हणजे अपरिमित काळजी करणारं मन. स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून, स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून मुलांसाठी झटणारं अंतःकरण, मुलांसाठी झटणारं अंतःकरण. तर धन्यवाद.